पूर्ण झाड खराब.
त्याला माल पान किती आलाय? अरे बापरे, याला माल पहा ना.
हो का सर, नवीन निघलं.
हे मला माल पाहा याला.
आणि केमिकलला याच्यातून निघत नाही.
हां, ह्या काडीतून माल निघाला, ह्या काडीतून हे बा.
ह्या काळातून माल निघत नाही.
सलच्या काडीमधून. हे चमत्कार चमत्कार आहे.
ती मोडावं लागली असती.
हं?
काढून टाका लागली असती ते.
हो, हे पहा ना तुम्ही, हे बा, ह्या काडीला माल निघाला, ह्या काडीला.
100%.
हां, हे बा, पाल्याचा तपास नाही, अख्खा मालच निघाला त्याला. इकडे बा, माल किती मोठा झाला आहे. ह्या पूर्ण झाडाला प्रचंड माल निघाला. वास पाहिला, तेल किती उडतंय पण देवा.
हो हो.
तेल तेल बघा, अख्खं तेल हात भरला बा तेलाने. हे बाई, ऑइल जे आहे ना, हे प्युअर ऑइल आहे.
हां.
प्युअर आहे.
तुम्ही याला जर काडीची पिटी लावली ना, पेटतं बरं काही.
बरोबर.
हेच सगळ्यात औषधी याच्यामध्ये.
श्रीखंडेच मारायला ते.
हां, बरोबर.
सगळ्यात जास्त पैसे ह्या तेलाच्यावर, पण अजून शेतकऱ्यांना आपल्याला माहितीच नाही.
नाही.
हे कॉस्मेटिकमध्ये फार वापरतात. ते एवढी साल बघा ना त्याची गादी, एवढी जाड गादी म्हणजे त्याची तेवढी दिवस काय आहे?
हो जा.
करेक्ट. जेवढी याची साल मजबूत तेवढी त्याची टिकण्याची क्षमता जादा. कारण ही साल काय करते बा, याला पोषण देते बा. आणि पूर्वी ही साल पातळ असायची, म्हणजे केमिकलमध्ये आजही बी काय आहे, पातळच आहे. म्हणजे जाड असल्यामुळं ही याला टिकवण्याची क्षमता भरपूर आहे.